डॉक्टर शिरीष वळसंगकरांनी गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची खबर पोलिसांना मिळाल्यानंतर डॉक्टरांच्या शवविच्छेदनाच्या वेळी सुसाईड नोट सापडली. घटना घडल्यानंतर लगेचच पंचनामा झाला असता त्यावेळी आत्महत्येच्या प्रकरणात सर्वप्रथम सुसाईड नोट आहे किंवा नाही याची तपासणी होते. त्याची तपासणी केली नाही काय हा प्रश्न अनुत्तरित असल्याचं सोलापूरकरांमधून प्रश्न उपस्थित केला जातोय. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी कोणतीही सुसाईड नोट सापडली नसल्याचं माध्यमांसमोर सांगितलं होतं. मात्र त्यानंतर अचानक शवविच्छेदन करताना सुसाईड नोट सापडली. त्या सुसाईड नोटनुसार मनीषाला अटक करण्यात आली असं देखील सांगण्यात आलं. त्यामुळे सुसाईड नोट आत्महत्या झाल्यानंतर न सापडता नंतर कशी सापडली अशी चर्चा अजूनही सुरू आहे. आत्महत्येच्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा सुसाईड नोट आहे अथवा नाही याचीच तपासणी केली जाते असे आरोपी मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनीही याला दुजोरा दिलाय. डॉक्टर नेहमी इंग्रजीमध्ये सही करायचे, त्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या नावाचा उल्लेख असायचा, परंतु सुसाईड नोटवरील स्वाक्षरी मराठीत आहे ती कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान डॉक्टरांनी निवासस्थानी बाथरूममध्ये स्वतःच्या कानशिलावर गोळ्या झाडून घेतल्या. तेथून पोलिसांना जिवंत काडतुसं फायर झालेली पुंगळी, रक्ताचे डाग आदी दिसून आले. मात्र डॉक्टरांची पिस्तूल बाथरूममधून बेडरूममध्ये कशी काय आली हा देखील प्रश्न लोकांच्या मनात आहे. दरम्यान 17 एप्रिल 2025 रोजी मनीषानं जो मेल डॉक्टरांना फॉरवर्ड केला त्यामध्ये घाणेरडे आरोप असल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असा आरोप आहे. वास्तविक 17 एप्रिलच्या मेलनंतर डॉक्टर वळसंगकरांनी मनीषाला बोलवून तिची समजूत घातली होती. त्यानंतर तिने डॉक्टरांना माफीही मागितली होती. त्यामुळे त्या मेलमुळे डॉक्टर एवढ्या टोकाचा निर्णय घेतील असं वाटत नाही आणि सुसाईड नोटही घटनास्थळी सापडत नाही, ती नंतर सापडते, ही बाब मात्र सामान्यांना संशयास्पद वाटते.